या अधिवेशनातही दिशा सॅलेन मृत्यू प्रकरण चर्चेत आलं. यावेळी आमदार आदित्य ठाकरेंना काही प्रमाणात दिलासा मिळाला. घातपात, हत्या आणि बलात्काराचा पुरावा नाही असं प्रतिज्ञापत्र मुंबई पोलिसांनी हायकोर्टात सादर केलं. दिशा सॅलेनच्या वडिलांनी त्याला आक्षेप घेतला. दरम्यान यावरून राजकारणानं वेग घेतला. फडणवीस आणि नितेश राणेंनी माफी मागावी अशी मागणी संजय राऊतांनी केली. तर पुरावे नष्ट केले म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी माफी मागावी अशी मागणी भाजप शिवसेनेच्या नेत्यांनी केली. दिवसभरात नेमकं या अनुषंगानं काय घडलं याचा आढावा घेणारा हा पुढचा स्पेशल रिपोर्ट.
Disha Salian मृत्यू प्रकरण आदित्य ठाकरेंचा पिच्छा सोडायला तयार नाही असं वाटत असतानाच त्यांना काहीसा दिलासा मिळाला. दिशाचा मृत्यू अपघातीच होता, त्यात कोणताही घातपात किंवा हत्येचा प्रयत्न दिसत नाही असं प्रतिज्ञापत्र malvani police ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकरांनी दाखल केलंय. पण त्यानंतर SIT report संदर्भातील प्रतिज्ञापत्र चुकीचं असल्याचा आरोप दिशाच्या वडिलांच्या वकिलानं केलाय.
Rhea Chakraborty, dino morea, Aditya Thackeray ड्रग्सचा बिझनेस करतात, त्याच्यावर काउंटरच नाही काही. आणि आम्ही तर दिलं आहे ना कोर्टात, त्याला CBIने पण ऑब्जेक्शन घेतलं नाही आहे. प्रायमा फॅसी सिद्ध झालं आहे. आता पुढचं जे जे लागेल, 16 जुलैला आमचा प्लॅन आहे, आम्ही सगळं पेनड्राईव्ह आमचे व्हिडिओ न्यायालयात देऊ.
आदित्य ठाकरेंची हस्तक्षेप याचिका फेटाळण्याची मागणी दिशाचे वडील satish salian यांनी केली होती. दिशाच्या वडिलांच्या याचिकेवर 2 आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश कोर्टानं दिले आहेत. CBI तपासासंबंधी भूमिका स्पष्ट करण्यास सरकारनं वेळ मागितलाय. या प्रतिज्ञापत्रानंतर devendra fadnavis आणि नितेश राणेंनी माफी मागावी अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे.
सगळ्यात आधी devendra fadnavis यांनी माफी मागायला पाहिजे. त्यानंतर तो कोण ते नारायण राणेंचा एक मुलगा आहे बघा मंत्री, थोडा आहे बघा तो, तो काहीतरी बडबडत असतो नेपाळ्यासारखा, त्याने माफी मागायला पाहिजे नाक घासून. त्याने नाक घासून माफी मागायला पाहिजे. ज्या ज्या कोणी आरोप केलेत आणि बदनामी केली, प्रत्येकानं नैतिकतेच्या मुद्द्यावर माफी मागणं गरजेचं आहे.
nitesh rane यांनी मात्र आपली भूमिका कायम ठेवत आरोप सुरूच ठेवले. पिक्चर अभी बाकी है असा इशाराच नितेश राणेंनी दिला. तर पुरावा नष्ट केला म्हणून तत्कालीन ठाकरे सरकारनं दिशाच्या वडिलांची माफी मागावी अशी मागणी ram kadam आणि शिवसेनेच्या uday सामंतांनी केली आहे.
मुळामध्ये हा फक्त नितेश राणेचा विषय नाही, राजकीय आरोपाचा विषय नाही. मग दिशा सालियानचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली, ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे affidavit जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी aditya thackeray, dino morea या सगळ्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे.
दिशा सालियनचे वडील चुकीचे असू शकत नाहीत, त्यांनी त्यांच्या पोटच्या मुलीला गमावलंय. पण न्यायपालिकेत जाताना पुरावे लागतात आणि दुर्दैवानं ते सगळे पुरावे नष्ट करण्याचं दुर्दैवी काम हे uddhav thackeray सरकारच्या कालखंडात झालं.
SITचा अहवाल दाखल करण्यात आलेला आहे. आदित्य ठाकरेंवरती दिशा सालियन प्रकरणात जे आरोप करण्यात आले होते त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे. त्या निकषापर्यंत अद्याप SIT पोहोचलेली नसल्याचं आतापर्यंत सांगितलेलं, मात्र तपास अजून सुरू असल्याचं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे बदनामी करण्याचा आदित्य ठाकरेंचा प्रयत्न होता का महायुतीचा?
आधी तपास यंत्रणा स्वतःचं काम जर करत असेल तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये बाकीचे जसं पॉलिटिकल बोलतात तसं बोलण्याची काही आवश्यकता नाही. अंतिम SITचा ज्यावेळी काही निर्णय येईल त्याच्यानंतर बोलू.
या सगळ्या घडामोडींनंतर मित्रपक्षातील नेते मदतीला धावले. जयंत पाटलांनी आदित्य ठाकरेंच्या वर्तणुकीची पुन्हा एकदा हमी दिली.
मला अतिशय समाधान आहे की पोलिसांनी योग्य ती भूमिका मांडली आणि तो ॲक्सिडेंट होता आणि ती हत्या नव्हती हे पोलिसांनी स्पष्टपणानं सांगितलं. मुळातच aditya thackeray त्या प्रवृत्तीचे नाही आहेत. आम्ही फार जवळून uddhav thackeray यांच्या कुटुंबाला ओळखतो. मला वाटत नाही की ते अशा अपप्रवृत्ती कुठल्याही त्या घरात आहेत.
ज्यांना फार काही गमावण्याची भीती नाही किंवा ज्यांच्याकडे गमावण्यासारखं फार काही नाही अशांनी आदित्य आणि उद्धव ठाकरेंवर आरोप सुरूच ठेवले. मात्र इतर भाजपा आमदारांनी सावध पवित्रा घेतला.
मी व्यक्तिगत व्यक्तित्वाच्या वर किंवा व्यक्तिगत आरोपांवर कधीच बोलत नाही, कधीच आरोप करत नाही. मी या विषयावर कधीच बोललेलो नाही, कधीच आरोप केलेला नाही. आजही त्या विषयावर मी प्रतिक्रिया देणार नाही. जर पोलिसांनी त्यांचा रिपोर्ट दिला असेल तर न्यायालय त्याच्यावर निर्णय करेल आणि अवाजवी कोणाला व्यक्तिगत आयुष्यात त्रास व्हावा अशी भूमिका माझी नाही, पक्षाचीही नाही.
मी अजून ते affidavit पाहिलेलं नाही, मला नीट माहीत नाही आहे. परंतु यामध्ये एकही शंका नाकारता येत नाही की या संदर्भातले पुरावे नष्ट केलेत की काय, कारण शेवटी कोर्ट यंत्रणा या पुराव्याच्या आधारे त्या ठिकाणी बोलत असतात, भूमिका घेत असतात आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचं त्या मुळाशी जाऊन तपशीलवार माहिती घेऊन नेमकं यावर प्रतिक्रिया देणं मला वाटतं संयुक्तिक ठरेल.
हे सगळं सुरू असताना वादळाच्या केंद्रस्थानी असलेल्या आदित्य ठाकरेंनी मात्र अतिशय संयत प्रतिक्रिया दिली. या प्रकरणाशी आपला संबंध नाही हे त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं.
गेले 5 वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करत होते, ठराविक लोक, तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही आणि आजही मला बोलायचं नाहीये, कारण ज्या विषयाची दूर दूर संबंध आणि ज्या विषयाची मला माहितीही नाहीये त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही.
सत्य बाहेर येऊन दिशाच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, खरंच कोणी दोषी असेल तर त्यांना शिक्षा मिळावी, फक्त राजकीय कुरघोड्यांसाठी या गंभीर घटनेचा उपयोग होऊ नये अशीच आता सर्वसामान्य जनतेची भावना असेल. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.